Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. जातनिहाय जनगणनेचा केंद्र सरकारने घेतलेला निर्णय समाजातील प्रत्येक घटकावर सकारात्मक असे दूरगामी परिणाम करणारा आहे. सदर जनगणनेमुळे सामाजिक आर्थिक स्थितीचे मूल्यमापन होऊन मागासलेल्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा मोठा हातभार लागेल, असे मत माजी खासदार सुनील मेंढे यांनी व्यक्त केले. ते भारतीय जनता पार्टी भंडाऱ्याच्या वतीने शुक्रवारी दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारने घेतलेल्या सदर निर्णयाचे जल्लोषात स्वागत करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. आयोजित पत्रकार परिषदेला डॉक्टर उल्हास फडके, प्रदीप पडोळे, आशू गोडाने, सूर्यकांत इमले आदी उपस्थित होते. पत्र परिषदेत आमचे भंडाऱ्याचे प्रतिनिधी राजू आगलावे, सुनील मेंढे यांची प्रतिक्रिया घेतली असता काय म्हणाले पाहूया.
मोदी सरकारने सुस्पष्ट असा होणाऱ्या येणाऱ्या जनगणने जनरल जन जनगणनेसोबतच जातीय जनगणनासुद्धा करावी, ती शास्त्रीय पद्धतीने करावी, तंत्रशुद्ध पद्धतीने करावी, या जातीय जनगणनेचा ऐतिहासिक निर्णय घेतला. विशेषतः गोरगरीब एखाद्या जाती गटातील जी अविकसित गट असतील, जे मुख्य धारेत नसतील, अशा गटांना याचा विशेष फायदा होईल आणि त्यांची तंत्रशुद्ध माहिती, त्यांची सामाजिक स्थितीची, शैक्षणिक स्थितीची, आर्थिक स्थितीची माहिती आपल्याला याच्यात यातनं मिळेल, जेणेकरून त्यांच्यापर्यंत विकास पोहोचवता येईल.
भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील माणेगाव सडक येथील एका ढाबा परिसरात तीस एप्रिलच्या सायंकाळी चार ते सात वाजायच्या सुमारास भंडारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कारवाई करीत अवैध शस्त्रे आणि जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या चार जणांच्या टोळीला अटक केली. यात एका तरुणीचा समावेश असून अन्य तीन पुरुष आहेत. विशेष म्हणजे भंडारा शहर मुख्य बसस्थानक परिसरात आरोपींनी फायरिंग केल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानंतर पथकाने प्रकाराची दखल घेत आरोपींना पकडून माणेगाव सडक येथून ताब्यात घेतले. सदर कारवाईत पोलिसांनी देशी बनावटीचे पिस्तूल, जिवंत काडतुसे, मोबाईल फोन, रोख रक्कम आणि एक मारुती सुझुकी सियाज का कारसह एकूण सात लाख पन्नास हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. गौरव उर्फ विकी कृष्णा राखडे वय वीस, दुर्गानगर, तुमसर, आकाश रमेश महालगावे वय सत्तावीस, अभ्यंकर नगर तुमसर, अनिकेत अर्जुन बाते वय चोवीस, बाबा मस्तान शहा वॉर्ड भंडारा आणि नूतन आकाश महालगावे वय एकोणावीस, अभ्यंकर नगर तुमसर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा तपास सुरू आहे. अशी आधी शिवसेना त्यानंतर राष्ट्रवादी या दोन मोठ्या राजकीय पक्षात गेल्या दोन वर्षात उभी फूट पडली आहे. अशातच भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केलेल्या एका विधानानं राजकीय वर्तुळात खळबळ माजली. काँग्रेसला फोडा आणि पक्ष रिकामा करा असा कानमंत्र बावनकुळेंनी भाजप पदाधिकाऱ्यांना दिला आहे. पुणे जिल्हा भाजपच्या बैठकीत त्यांनी कार्यकर्त्यांनी बोलताना हे वक्तव्य केलं. पुण्यात भाजपची कार्यकर्ता संवाद बैठक प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पार पडली. या कार्यक्रमात चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते. भाजप ही काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते खाणारी चेटकीण आहे. तसेच त्यांना माहिती आहे, त्यांच्याकडे जरी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस सारखे मोठे नेतृत्व सांगणारी जोडी असली तरी ने-, निवडणूक ही काँग्रेसच्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर जिंकल्या जातात याचा त्यांना विश्वास आलाय. त्यामुळे ते विरोधकांना फोडण्याचं षडयंत्र रचत आहेत, ज्यांचा आम्ही निषेध करतो, असे मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी परभणीत केलंय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल सोमवारी जाहीर झाला. मागील वर्षांपेक्षा यंदा कमी निकाल लागला आहे. तसेच यंदाच्या निकालात शंभर टक्के कोणालाही मिळवता आले नाही. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बारावीचा निकाल जाहीर होण्याची मंडळाच्या इतिहासातील ही पहिलीच वेळ आहे. यंदा मंडळाने बारावीच्या परीक्षाही लवकर घेतल्या होत्या. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल आज पाच मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान नुकताच झालेल्या पत्रकार परिषदेत गेल्या वर्षाच्या निकालाच्या तुलनेत यंदाचा निकाल एक पॉईंट एकोणपन्नास टक्क्यांनी कमी लागलाय. म्हणजेच यंदाच्या वर्षीचा निकाल एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी एवढा लागला आहे. जर दोन हजार बावीस तेवीस चोवीसचा निकाल पाहिला तर तेवीस मध्ये यापेक्षा देखील कमी निकाल लागला होता.
चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर टीका करताना संजय राऊत यांनी सांगितले की भाजपकडे आज सत्ता आहे, पण तेव्हा त्यांची सत्तेची सूज उतरेल तेव्हा त्यांना याबाबत कळेल. चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्री आहेत, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना थोडी तरी लाज वाटली असती तर ते असं व्यक्त तर त्यांनी असं वक्तव्य केले नसते. तुमचा पक्ष तुमच्या विचारधारेवर वाढवा, तुमची विचारधारा काय आहे ते पहा, परंतु भाजपची नाही तर अमित शहा यांची विचारधारा ते आज राबवत आहेत, त्यामुळेच इतर पक्ष फोडण्याचा विचार ते करतात. आता ते शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी फोडणार आहे असे राऊत यांनी म्हटलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे परदेशात गेले हा योगायोग आहे. दोन दिवसांपूर्वी राज ठाकरे हे मुंबईत परत आले आहे. महाराष्ट्रातील सर्व जनतेची एक इच्छा आहे, सध्याची वाईट राजवट, महाराष्ट्र लुबाडू पाहणाऱ्यांची राजवट उलथून टाकायची असेल तर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी जनतेची इच्छा आहे, हे नाकारता येत नाही, असं विधान ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी केलंय. कात्रजकडून नवले पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावर भीषण अपघात झाल्याची घटना घडली. दुचाकीला टेम्पोने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर दुसरी महिला गंभीर जखमी झाली आहे. लहुबाई अश्रुबा वाघमारे असे अपघातात प्राण गमावलेल्या महिलेचे नाव आहे. दुचाकी चालवत असलेल्या प्रियंका राऊत या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झाले आहे. भंडारा येथील बंद घराच्या घरफोडीच्या घटनेच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन त्याला मुद्देमालासह अटक करून भंडारा पोलिसांनी यश मिळवले आहे. प्राप्त माहितीनुसार भंडारा शहरातील शास्त्रीनगर येथील रहिवासी असलेल्या महेश मंत्री यांच्या घरी कोणीही नसल्याचे पाहून चार फेब्रुवारी रोजी आरोपीने घरफोडी करून दहा लाख रुपयांचे दागिने आणि अठरा लाख रुपये रोख असा एकूण अठ्ठावीस लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी करून चोरटे पसार झाले होते. सदर घटनेनंतर घटनेतील आरोपींना शोधण्याचे भंडारा पोलिसांसमोर एक आव्हान उभे ठाकले होते. त्यानंतर पोलिसांनी तपास कार्य सुरू केले आणि अखेर नागपूर येथून भंडारा पोलिसांनी रोशन मेश्राम या एका आरोपीला अटक करून त्याच्याकडून बावीस लाखापेक्षा जास्त मुद्देमाल जप्त केला. यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार महेश मंत्री यांना त्यांच्याकडील चोरी झालेल्या मुद्देमाल नुकताच भंडाऱ्याचे अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते त्यांना त्यांच्या ताब्यात देण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक गोकुळ सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.
त्या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनामध्ये तपासी अधिकाऱ्यांनी करून या गुन्ह्यातील आरोपीला अटक केलेला आहे आणि फिर्यादी यांचा जो मुद्देमाल गेलेला होता तो जवळपास सर्व मुद्देमाल तपासी अधिकारी यांनी हस्तगत केलेला आहे. या हस्तगत केलेल्या मुद्देमालामध्ये बारा लाख सव्वीस हजार सहाशे दहा रुपये रोख रक्कम आणि त्याचप्रमाणे सोन्याचे दागिने जवळपास किंमत दहा लाख असा एकूण बावीस लाख सव्वीस हजार सहाशे दहा रुपयांचा मुद्देमाल पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तगत केला आणि आज रोजी गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत श्री महेशजी मंत्री, आज आम्ही त्यांना त्यांना सुपूर्द केलेला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.